बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली असून नागरिकांनी बंदमध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
राज्यभरात मोठ्या प्रमाणात महिला आणि मुलींवर अत्याचार सुरू आहे. सरकार आणि पोलिसांचा गुन्हेगारावर वचक राहिलेला नाही. महिला मुलींना सुरक्षित वातावरण देण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरलंय. बदलापूरच्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. महायुती सरकारचं याकडं लक्ष नाही. असंवेदनशील सरकारविरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं शनिवार 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमध्ये सर्व नागरिकांनी सहभागी होऊन सहकार्य करावं असं आवाहन सोलापूर शहर महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आलंय.
मुख्यमंत्र्याच्या अपिलाला लोक ऐकायला तयार नाही. स्वतः त्या ठिकाणी गिरीश महाजन 3 तास होते, कोणी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही. शेवटी लाठीमार, अश्रुधूर याची चौकशी करण्याऐवजी आता लोकांना अटक करायला सुरुवात झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे, त्या आरोपीला फाशी मिळायला पाहिजे. या देशामध्ये कुठेही असा प्रकार घडता कामा नये. शासनाने स्वतःहून खुर्ची सोडली पाहिजे. या मागणी करता आणि संपूर्ण प्रकाराचा निषेध करण्याकरता महाविकास आघाडीच्या वतीनं 24 तारखेला महाराष्ट्र बंद आहे. सोलापूर बी बंद राहील. सोलापूर हे मार्शल लॉचं शहर आहे, सोलापूर हे श्रमिकाचं शहर आहे. त्या दिवशी महाविकास आघाडीच्या वतीनं सोलापूर शहरातल्या नागरिकांना, श्रमिकांना, व्यापाऱ्यांना, दुकानदारांना, कॉलेजच्या व्यवस्थापकांना, सगळ्याला आमचे हात जोडून विनंती राहणार आहे, 24 ला कडकडीत बंद करा आणि ही प्रवृत्ती पुन्हा उफाळता कामा नये.